आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये दोन तट पडलेत अशी असणारी परिस्थिती आहे. या दोन तटांची तीव्रता ही देशामध्ये ज्यावेळेस आणीबाणी दाखल केली होती आणि इलेक्शन होती त्यावेळेस जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आज आहे. आणीबाणीला विरोध करणारा एक वर्ग आणि काँग्रेसला मतदान करणारा एक वर्ग, असे दोन वेगवेगळे वर्ग, दोन कॅम्प्स होते. एकमेकांवरती शब्दाने तुटून पडायचे, जहाल करायचे. मतदान झालं, काँग्रेस हारली, लोकशाही जिंकली असं घोषणा झाल्या आणि जे 2 महिने एकमेकाला घालून पाडून बोलत होते इमर्जन्सीच्या निमित्ताने, ते आठवड्याभरानंतर गळ्यात गळा घालून चहा प्यायला लागले, एकत्र जगायला लागले, अशी परिस्थिती. आम्ही विद्यार्थी होतो, तर त्यांना आम्ही विचारलं, अरे एवढे दिवस आपण भांडलो, आता का आपण त्यांच्याबरोबर बसून चहा पितोय? त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं होतं की हे आपलं राजकीय भांडण आहे. आपण इमर्जन्सीच्या विरोधातला एक वर्ग आणि काँग्रेसला समर्थन करणारा दुसरा वर्ग, हे राजकीय मत होतं. मतदान आपण केलं, आपल्याला जे पाहिजे होतं त्याच्यासाठी आपण मतदान केलं. बहुमताने जो निर्णय दिला तो बहुमताचा निर्णय आपण स्वीकारला पाहिजे. ही काय आपली व्यक्तिगत भांडणं नाही, तशी असणारी परिस्थिती आहे. मी आज या ठिकाणी हे जे राजकीय भांडण आहे याला सामाजिक भांडणामध्ये परिवर्तन करण्याचे अनेक जणांचे खटाटोप चाललेले आहेत. कोणाच्या तरी दुकानावरती बहिष्कार घाला, आम्ही अमुखेच्या लग्नामध्ये जाणार नाही, आम्ही तमुक त्याच्या दुकानामध्ये त्या ठिकाणी विकत घेणार नाही, आम्ही याचं तोंडच बघणार नाही, असे ज्या वावघड्या उठलेल्या आहेत, या वावघड्या मी असं मानतोय की राजकीय भांडणाचं सामाजिक भांडणामध्ये परिवर्तन करण्याचं चाललेलं आहे. राजकीय भांडणाचं सामाजिक परिवर्तन करण्यामध्ये त्या ठिकाणी चाललेलं आहे. मी आपल्या सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतोय की हे राजकीय भांडण सामाजिक भांडण होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली. मी आपल्याला विचारतो, आरक्षण आपण देणार का?
नाही ना? मग आरक्षण देणार कोण? सरकार. सरकारने दिलेलं आरक्षण घटनेच्या चौकटीमध्ये आहे की नाही हे तपासणार कोण? मग आपण भांडण कशाला करायचं? मग आपण भांडण कशाला करायचं आणि डोकं फोडून घ्यायचं, पोलिसाच्या केसेस लावून घ्यायच्या? आपण आपल्या मतावरती ठाम असलं पाहिजे. मराठा समाजाने ओबीसी उमेदवाराला मतदान दिलं नाही काही फरक पडत नाही, किंवा ओबीसी उमेदवारांनी मराठा उमेदवाराला मतदान दिलं नाही काही फरक पडत नाही. एक कोणतरी जिंकणारच आहे ना, एक कोणतरी जिंकणारच आहे आणि तो उद्याची 5 वर्षे राज्य करणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या मताशी ठाम राहा. राजकीय भांडण हे राजकीय भांडण असलं पाहिजे, ते सामाजिक भांडण होता कामा नये याची असताना दक्षता घेतली पाहिजे. मित्रो, मी इथल्या असताना मराठा समाजाला सांगणार आहे, गेल्या 70 वर्षामध्ये दलितांनी तरी आंदोलनं केली, भटक्यांनी आंदोलनं केली, आदिवासींनी आंदोलनं केली, पाटलाच्या विरोधात आवाज उठवला, सगळंच उठवला, नाही असं नाही. पण ओबीसीने आवाज उठवला का कधी? कधीच उठवला नाही. तो आपला व्यवसाय ना, आपला त्या ठिकाणी. खऱ्या अर्थाने जरांगे पाटील यांच्या बरोबर असणारा जो मराठा आहे त्याला मी रयतेतला मराठा म्हणतो, गरीब मराठा असं म्हणतो. त्याला न्याय कोणी दिला नाही, त्याला न्याय कोणी दिला नाही तर त्याला असणारा न्याय हा निजामी मराठ्यांनी दिला नाही, श्रीमंत मराठ्यांनी दिला नाही, हे आपण लक्षात घ्या. निजामी मराठ्यांनी गरीब मराठ्यांनी त्याला न्याय दिला नाही, काय का सत्ता त्यांच्याकडेच होती, पूर्ण मराठा समाजाकडे सत्ता नव्हती. लोक म्हणतात मराठा समाजाकडे सत्ता होती, मी म्हणतो चूक, 100% चूक. महाराष्ट्राची सत्ता गेले कैक वर्ष ही मराठा समाजाच्या नावाखाली फक्त 169 कुटुंबांच्या हातामध्ये आहे. तुम्ही बँकेचा चेअरमन काढा, तुम्ही जिल्हा परिषदेचा चेअरमन काढा, विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन काढा, तुम्ही आमदार घ्या किंवा खासदार घ्या किंवा तुमच्या जिल्ह्यामधलंच घ्या, हे एकमेकांचे नातेवाईक त्या ठिकाणी जवळचे नातेवाईक आहेत. जिथे हे गरीब मराठीशी सोयरीकी करायला तयार नाहीत, जिथे सोयरीकी करायला तयार नाहीत आणि तिथे आपण बघत असाल की जरांगे पाटील यांची मागणी बरोबर की चूक ही भूमिका सुद्धा घ्यायला तयार नाही. हे बोललं तर धावते, हे बोललं तर चावते. आणि म्हणून नरोबा कुंजोबा भूमिका घेऊन या ठिकाणी बाहेर पडले. माझं आव्हान आहे या ठिकाणी गरीब मराठ्यांना आव्हान आहे माझं की एकदा ज्यांनी तुम्हाला त्रास दिला नाही अशा ओबीसीच्या हातामध्ये सत्ता द्या, तो त्याचंही आरक्षण वाचवेल, तो त्याचंही आरक्षण वाचवेल आणि गरीब मराठ्याला टिकवणारं आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या. गरीब मराठ्याला तुमचं आरक्षण का गेलं आणि कोर्ट तुमच्या बाजूने का आलं नाही? शेवटचं जे जजमेंट आहे, चंद्रचूड साहेबांचं जे जजमेंट आहे त्याच्यातला पॅरा नंबर 56 ते 66, पॅरा नंबर 56 ते 66 हे आपण असताना वाचा. आणि कोर्ट असं म्हणतंय, तुम्ही आमच्याकडे आरक्षण मागायला आलात का? तुम्ही दिलेलं आरक्षण तपासायला आलात का? की महाराष्ट्रामधल्या मराठ्यांनी, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी किती प्रगती केली, किती आर्थिक सत्ता मिळवली, किती जमिनीचे मालक झाले, किती कारखान्याचे मालक झाले, याचीच आकडेवारी दिलेली आहे. तुम्ही या दिलेल्या आकडेवारीवरती आम्ही असताना तपासू शकत नाही आणि म्हणून त्यांनी फेटाळलं अशी परिस्थिती आहे. मला आव्हान आहे गरीब मराठा की डोके भडकवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चालणार आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कोर्टच ठरवतं घेतलेला निर्णय चूक आहे की बरोबर आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपल्या गावातली शांतता आपण बिघडू देऊ नये. काल परवाच अजित पवार गटाचे असणारे मटकरी मिटकरी यांची गाडी फोडली. शरद पवार गटाचे असणारे आव्हाड दोघेही ओबीसी यांची गाडी फोडली.
मी असं म्हणतो, गाड्या फोडायच्या असतील ना तर मी 5 नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा, तुमचा प्रश्न सुटला. एक उद्धव ठाकरेची गाडी फोडा, एक एकनाथ शिंदेची गाडी फोडा, एक असणारा शरद पवारांची गाडी फोडा, चौथा झालं. हे 4 कलाकार आहेत राज्याचे, त्यांना भीती फुटली की तुमचा प्रश्न सुटला. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की 7 ऑगस्ट हा विश्वनाथ प्रताप सिंगाने मंडल त्या दिवशी घोषणा केली. मंडलची घोषणा जी आहे ती 7 ऑगस्टला केली. आपली यात्रेची सांगता सुद्धा औरंगाबादला 7 तारखेला आहे. ओबीसीने आपली ताकद दाखवण्यासाठी आरक्षणवाद्याने 7 तारखेला औरंगाबादला प्रचंड मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हा आणि आपली असणारी ताकद दाखवा, एवढं आवाहन करतो आणि आपली असणारी रजा घेतो. नमस्कार आणि जय हिंद.
या ठिकाणी उपस्थित राहून बाळासाहेबांनी जे मार्गदर्शन केलं आणि आमच्या या घटना.